खान बीडकर मनोज जरांगे पाटील यांच्या शिवबा संघटनेचा कायदेशीर सल्लागार. काल बीड शहरात एक परिषद झाली. कोपर्डीचे जे आरोपी होते त्यांच्यावर ज्यांनी भर कोर्टात हमला केला होता त्यांनी काल एक परिषद घेतली होती, पत्रकार परिषद. त्यामध्ये त्यांनी काही आरोप लावले होते. त्याचं खंडन किंवा वास्तव्य काय आहे ते आज आम्ही तुमच्या समक्ष सादर करत आहोत. माझे मित्र तुम्हाला बाकीचं हे हे देतील.
के पाटील. मी दोन हजार सोळापासून जरांगे पाटलांच्या शिवबा संघटनेमध्ये संघटनेचा प्रदेशाध्यक्ष आहे आणि कायदेशीर सल्लागार म्हणून काम करत होतो. दोन हजार सतरामध्ये कोपर्डीच्या भगिनीवर अत्याचार झाला, त्यात तिचा खून केला गेला. ही घटना घडल्यानंतर शिवबा संघटनेची एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये जरांगे पाटील स्वतः म्हणाले होते की ज्या आरोपींनी हे कृत्य केलं आहे त्या आरोपींना मी मारायला जाणार. पण त्या वेळेस हे बाकीचे जे साथीदार होते त्यांनी जरांगे पाटलांना अडवलं, म्हणले तुम्ही जाऊ नका, आम्ही स्वतः जाणार. त्या मीटिंगमध्ये दहा ते बारा जण लोकं होते. ते दहा ते बारा जणांपैकी सगळे तयार झाले होते, परंतु त्यामध्ये चौघा जणांनी जास्त फोर्स केला की आम्हाला जायचं आहे, आम्हाला जाऊ द्या. त्यानंतर एक एप्रिल दोन हजार सतराला अहमदनगरच्या कोर्टामध्ये त्या आरोपींच्या सुनावणीसाठी त्यांना आणलं असता त्या आरोपींवर ह्या चार कार्यकर्त्यांनी कोर्टामध्ये हल्ला केला. तो हल्ला केल्यानंतर मला फोन आला की कोर्टामध्ये अशी अशी घटना घडली, तुम्ही ताबडतोब या. त्यावेळेला मी पुण्याच्या शिवाजीनगर न्यायालयात होतो. तिथले कामं सोडले, मी डायरेक्ट नगरला गेलो. तिथं गेल्यानंतर जरांगे पाटील मला भेटले. त्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणतोय की जरांगे पाटील आठ महिने आम्हाला भेटायला आलेले नाही. जर आपण जर पाहिलं तर जेलमध्ये फक्त आरोपीच्या रक्ताच्या नातेवाईकांना आणि वकिलांनाच भेटता येतं. ज्यावेळेस दर आठवड्याला मी मुलाखतीला जायचो, त्याची मुलाखत घ्यायचो, त्या चौघांशी बोलायचो मी, त्यावेळेस जरांगे पाटील माझ्याबरोबर असायचे, परंतु ते जेलच्या बाहेर असायचे. त्यांचा निरोप मी त्या मुलांपर्यंत पोहोचवायचो, मुलांचा निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवायचो. त्यांच्या घरच्यांना देखील जरांगे पाटलांनी लागेल ती मदत त्यावेळेला केलेली होती, माझ्या डोळ्यात देखत केलेली होती. आज जरांगे पाटलांना जी प्रसिद्धी मिळते त्याच्या पाठीमागे त्यांचा खूप मोठा त्याग आहे. त्यांनी मराठा समाजासाठी स्वतःला अर्पण केलेलं आहे, परंतु त्यांची जी प्रसिद्धी आहे ती काही राजकीय नेत्यांच्या डोळ्यामध्ये खुपत असल्यामुळं हे त्यांच्या विरोधात हे षडयंत्र रचले जातात आणि त्यांना बदनामी करण्याचे डाव आखले जात आहेत. आता मागे आपण पाहिलं असेल ते अजय बारसकर त्यांनी देखील जरांगे पाटलांवरती टीका केली. काय होतं, कोणाचा इगो हर्ट झाला जरांगे पाटलांकडून की लगेच तो विरोधात जातो. त्या दिवशी बारसकर महाराज जरांगे पाटलांना पाणी प्या म्हणून रिक्वेस्ट करतोय, सांगतो तुम्ही पाणी प्या. त्यामध्ये त्यांचा स्वार्थ होता. जर जरांगे पाटील महाराजांच्या ऐकण्यावरून पाणी पिले तर त्यांचं नाव मोठं होईल म्हणून ते त्या स्वार्थापायी ते सांगायला गेले होते. जरांगे पाटलांनी त्यांना नकार दिला, स्टेजवरून खाली हाकललं. तो राग त्यांना आला आणि त्यानंतर लगेच ते जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला लागले आणि खोटे खोटे आरोप करायला लागले. संघटनेच्या या कार्यकर्त्यांना भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. त्यांची भेट वगैरे घेतली, त्यांच्याकडनं सविस्तर माहिती वगैरे घेतली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे माझे मित्र ॲडव्होकेट वाजिद खान सर, मी यांना त्या दिवशी रात्री फोन केला की तुम्हाला उद्या सकाळी नगरला यायचं आहे, आपल्याला त्या मुलांचा जामीन करायचा आहे. त्यानंतर सर दुसऱ्या दिवशी आले. आल्यानंतर जरांगे पाटील आमच्यासोबत होते. आम्ही त्यांच्या जामिनासाठी प्रोसेस सुरू केली, परंतु त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाल्यामुळे तीनशे सात ॲट्रॉसिटी, शासकीय कामात अडथळा असे गुन्हे दाखल झाल्यामुळे त्यांना काही लगेच जामीन झालेला नव्हता त्यावेळेस. त्यानंतर काल जी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये जरांगे पाटलांवर आरोप केले गेले की जरांगे पाटलांनी यांना काही मदत केली नाही किंवा ही घटना घडल्यानंतर जरांगे पाटील घरी गेले, हात मोडल्याचं नाटक केलं, असं काही घडलेलं नव्हतं. कारण जरांगे पाटलांनी तेव्हाच कोर्टामध्ये आमच्यासमोर त्या मुलांना शब्द दिला होता की जोपर्यंत तुम्ही तुमच्या घरी जात नाही तोपर्यंत मी माझ्या घरी जाणार नाही. आणि तीन महिन्यांपूर्वी काल ज्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की जरांगे पाटील घरी गेले होते, तीन महिन्यांपूर्वी त्यांनीच पुढारी चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं होतं की जरांगे पाटलांनी आमच्यासाठी खूप काही केलं, उलट आमच्याच परिसरातले लोक आमच्या घरच्यांना फितवत होते, जरांगे पाटलांच्या विरोधात घरच्यांना तयार करत होते. तीन महिन्यांपूर्वी तो जरांगे पाटलांबरोबर चांगला बोलतो आणि अचानक तो यू टर्न का मारतो हा एक मोठा महत्त्वाचा विषय होता. जर आपण त्याची पार्श्वभूमी पाहिली किंवा त्याच्या पाठीमागं जर कोणाचा हात असेल, जर आपण ह्या गोष्टी जर पाहिल्या तर त्याच्या पाठीमागं काही राजकीय नेत्यांचा हात आहे. तो राणेंचा कार्यकर्ता आहे. जर व्हॉट्सअपवरती किंवा फेसबुकवरती सोशल मीडियावरती जर आपण पाहिलं तर त्याचे असंख्य फोटो राणेंबरोबरचे आपल्याला पाहायला मिळतील. कदाचित ते राणेंच्या सांगण्यावरून जरांगे पाटलांना अडवण्यासाठी किंवा त्यांचं जे आत्ता त्यांना मिळालेला जो प्रतिसाद आहे तो हटवण्यासाठी जाणून बुजून हे केलेलं कृत्य असू शकतं
मी स्वतः मुसलमान आहे, मुस्लिम जातीचा आहे, असं असताना देखील जरांगे पाटील सगळ्या समाजाला मानतात. त्यांनी शेवटपर्यंत मला वकील म्हणून बदललेलं नाही. आम्हा दोघांची जी जोडी होती ती कायम होती. जोपर्यंत आरोपींना जामीन मिळत नाही तोपर्यंत आम्ही कायम होतो. याशिवाय जरांगे पाटील पुण्याला पडीक होते. आमचे जे ऑफिस आहे वाघिलूचं, त्या ऑफिसमध्ये ते राहायचे का? कारण आर्थिक अडचणी होत्या जे काही त्यांच्याकडे होतं. याशिवाय पुण्याहून नगरला जाणे, नगरहून वापस पुण्याला येणे, तिथे प्रकरण असेल तर एक दिवस अगोदर आम्ही कुठेतरी लॉजला, रूमला थांबायचो. जे काय असेल छोटं मोठं जेवण खावण ह्या गोष्टी असायच्यात. याशिवाय आम्ही हे प्रकरण लढत असताना ती जी माऊली, ती जी ताई होती ती आमची बहीण होती, म्हणून आम्ही दोघांनीही त्यामध्ये स्वतःहून एक रुपयाही घेतला नाही. आम्ही स्वतः त्या गोष्टीला नकार दिला. का? कारण माझ्याही घरी बहीण आहे, माझ्याही घरी आई आहे, म्हणून आम्ही दोघांनी त्या गोष्टीला विरोध केला की आम्हाला नको आहे. याशिवाय वकिलांची जी फौज आहे, त्याचा जो होता वकिलांची फौज उभी करेल, तर हो माझे मित्र मी आम्ही जवळपास सात ते आठ वकिलांनी या प्रकरणात जी फौज आहे ती उभी केलेली होती. किरण रासकर असतील, आरिफ खान असतील, सुदेश असतील, बरेच आमचे जे वकील मित्र होते, आम्ही पूर्ण आमची टीम उभी केलेली होती त्यामध्ये. म्हणजे कुठेही या व्यक्तींना कायद्यात कमी, फक्त प्रोसिजर कशी असते की खालचा कोर्ट आहे, सेशन कोर्ट आहे, हायकोर्ट आहे, ह्या प्रोसिडिंग आहे त्या पूर्ण पार पाडाव्याच लागतात. त्या लोकांना बाहेर काढण्यासाठी दिवस रात्र अहोरात्र आम्ही कष्ट केलेले आहेत आणि आमच्या कष्टाला जेव्हा नाव ठेवलं जातं तेव्हा आम्हाला प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागते. धन्यवाद.
किंवा शरद पवारांच्या संबंधित आहे असाही आरोप होतोय. परंतु आपण कुठेही पा जरांगे पाटलांचा त्या आंतरवाली सराटीमधला एक फोटो सोडला तर शरद पवार साहेबांबरोबर कुठेही तुम्हाला फोटो दिसणार नाही किंवा त्यांचा कसलाही संबंध नाही, एकमेकांची ओळखसुद्धा नव्हती. जेव्हा आता हे आंदोलन उभं राहिलं तेव्हा त्यांची ओळख झालेली आहे. राष्ट्रवादीचा त्यांना कसलाही पाठिंबा नाही किंवा जरांगे पाटलांनी राष्ट्रवादीला आजपर्यंत कधी कसलाही पाठिंबा दिलेला नाही आहे. आणि हे जे म्हणतात की आम्हाला जरांगे पाटलांनी सांगितलं म्हणून आम्ही जेलला गेलो वगैरे, तर हे पाटलांच्या सांगण्यावरनं गेलेले नाही आहेत. एक सामाजिक भावना, त्या मुलीवर झालेला अत्याचार, त्याला कुठेतरी वाचा फोडावी, न्याय मिळावा या भावनेतून या चौघांनी हे कृत्य केलेलं होतं. त्यामुळे जरांगे पाटलांचा यांच्यामध्ये असलेला जो रोष आहे तो एक राजकीय हेतूतून किंवा कोणतरी यांच्या पाठीमागं आहे ते त्यांना सांगतंय आणि त्यामुळे ते आज मीडियासमोर बोलतायत, अशी सत्य परिस्थिती आहे. आल्यानंतर मी सांगल, आता नाही सांगू शकत.
हे आता सांगितलं आम्हाला वकिली करायची आहे, घरदार आहे, त्यामुळे वाद नको.
दबाव आहे का कसला?
दबाव आहे का?
दबाव आहे का तुमच्यावर?
नाही
राजकीय राजकीय दबाव आहे का कोणाचा दबाव आहे?
वकिली करायची म्हणजे तुम्ही घाबरताय का?
नाही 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 घाबरत नाही किंवा आमच्यावर कसलाही दबाव नाही आहे.
त्या लोकांना घाबरताय?
आम्ही त्यासाठी समर्थ आहोत. कुठल्याही राजकीय नेत्याचा फोन आला आम्ही टाळतोय, त्याला सांगतोय आम्ही जरांगे पाटलांच्या विरोधात आत्ता बोलू शकत नाही. का नाही बोलू शकत? कारण आत्ता जे चाललेत ते
सत्ताधारी पक्षाचे राजकीय नेते आहेत.
कोणत्या पक्षाचे लोक
नाही,
कोणत्या पक्षाचे राजकीय नेते?
आहेत ज्यांचे तुम्हाला फोन येतात?
राजकीय हा
कोणत्या पक्षाचे लोक आहेत ज्यांचे तुम्हाला फोन येतात जरांगे पाटलांच्या पत्रकार?
साहजिक हे सत्ताधारी पक्षाचेच असतील.
भाजप असतील नाही,
असतील का आहेत? असतील का आहेत?
नाही,
हा सांगा सांगा सांगा.
कन्फर्म सांगा.
त्यांचं त्यांचं नाव मी त्यांचं नाव मी सांगू शकत नाही.
शरद पवारांबद्दल बोलताय का भाजपबद्दल?
सत्ताधारी पक्षाचे नेते.
नाही, नाव का नाही सांगू शकत?
का सांगू शकत नाही? घाबर
नाव का नाही सांगू शकत?
घाबरतो म्हणून नाव सांगत नाही.
आम्हाला एक कुटुंब आहे, घरदार आहे, फॅमिली आहे, बघावं लागतं.
म्हणजे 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 तुमच्यावर दबाव
घाबरताय का दबाव
नाही,
आहे, तुम्हाला धमकावण्यात येत आहे का?
आहे का?
तुम्हाला धमकावण्यात येत आहे का?
त्यासाठी नाही, धमकावण्यात येत नाही. त्यासाठी वेगळी प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत आम्ही.
तो विषय पूर्ण पुराव्यासहित लवकरच
त्यावेळेस त्यांचे नाव आम्ही जाहीर करू.
तुम्ही आता प्रेस
लवकरच.
आणि ते देखील कित्येक फोन आले होते की जरांगे पाटलांच्या विरोधात तुम्ही एखादी प्रेस घ्या आणि त्यांच्या विरोधात बोला.
कॉन्फरन्स
परंतु जी सत्याची भूमिका आहे किंवा जी सत्याची बाजू आहे ती बाजू मांडण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे. जरांगे पाटलांकडनं असं कुठलंही समाजाला समाजाचं नुकसान होईल असं कुठलंही कृत्य केलं जात नाही किंवा ते काय समाजाला भावनिक करत नाही की तुम्ही तोडफोड करा किंवा हे करा ते करा. उलट जरांगे पाटील पहिल्या दिवसापासून आजपर्यंत ते सांगतात की आंदोलन आपल्याला शांततेत करायचं आहे आणि त्याच पद्धतीने शांततेत आंदोलन आजपर्यंत तरी चालू आहे. असं काही घडलेलं नव्हतं. राजू नोकरी करत होता, पन्नास हजाराची नोकरी करत होता, ही गोष्ट खरी आहे. परंतु त्याचा ब्रेन वॉश वगैरे काही केलेला नव्हता. तो स्वतःहून आला होता की मी येतो म्हणून.
हे खेडेगावात कुठं पन्नास हजाराची नोकरी आली? पन्नास, मला पण हे पण टॉपिक पडतो की पन्नास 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 पण पुण्यात पन्नास वीसच्या वरती पेमेंटच नाही आज पुण्यात.
नाही, पुण्यात कामाला होता तो.
वीस पंचवीसच्या वरती कोणी पेमेंटच देत नाही. आणि तो कुठं I T company थोडीच होता.
आणि काल ज्या ज्यांनी प्रेस घेतली त्याचे वडील रोज तिथे जेलच्या, येरवडा जेलच्या बाहेर असायचे, पण कधीही जरांगे त्यांना भेटलेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
यासाठी या यासाठी जेलमध्ये C C T V footage असतात. फुटेज जर पाहिले किंवा मागच्या डेटची जर कन्फर्म केली तर तिथे हे, कारण आतमध्ये फक्त आरोपीच्या नातेवाईकांना आणि वकिलांनाच एंट्री असते, बाहेर एंट्री नसते.
नाही, नातेवाईकांनाच भेटलेले नाहीयेत ना.
तिथेच असायचे, भेटायचे.
जरांगे जरांगे नातेवाईकांनाच भेटलेले नाही असं त्यांचा आरोप आहे.
नाही, जेलच्या बाहेर भेटली नसतील, कारण ते ज्या दिवशी जेलला यायचे ते जरांगेंना किंवा आम्हाला माहीत नसायचं.
हो, हो.
एकाच गावचे लोक भेटलेले नाहीयेत.
एकाच गावचे लोक, परंतु अठरा महिने जोपर्यंत ते मुलं घरी गेले नाही तोपर्यंत जरांगे पाटील सुद्धा घरी गेलेले नाहीत. त्यामुळे गावात त्यांना भेटण्याचा काही संबंध येत नाही.
आणि अचानक आले तर आम्हाला काय कल्पना?
पण ज्या केसच्या तारखा असायच्या त्या आठ दिवसाला तारखा असायच्या, पंधरा दिवसाला तारखा असायच्या. तारखेच्या दिवशी नातेवाईक यायचे, जरांगे पाटील पण असायचे आणि त्यांची भेट त्या ठिकाणी व्हायची.
हे जे कोपर्डीचं प्रकरण होतं त्यासाठीच पूर्ण आम्ही प्रकरण लढलेलं आहोत.
फोटो तीन पैकी कोण आहेत ते?
नारायण राणे जरांगे नारायण राणेंना भेटले, कुठे भेटले?
मेन आरोपी.
स्टेजवरती भेटले, आरक्षणाच्या वेळेस भेटले, बरोबर. कारण नारायण राणे जर मराठा समाजाचे नेते असतील किंवा मराठा समाजासाठी ते काम करत असतील, जरांगे पाटील पण ते काम करत असतील, दोघांचा जर हेतू एकच असेल मराठा समाजासाठी आरक्षण मिळवण्यासाठी, तर एकत्र आले तर याचा अर्थ असा होत नाही की जरांगे पाटील पण त्यांचं ऐकतात किंवा त्यांचा माणूस आहे.
मग ते माणसं त्यांच्या
आरक्षणाच्या संदर्भात तर त्यांचे संबंध नाहीत, परंतु जर आपल्या मतदारसंघातला आमदार असेल तर त्या आमदाराचं प्रत्येक कार्यकर कार्यकर्त्याबरोबर ओळख असते, संबंध असतात. पण ह्या लढाईमध्ये किंवा हे उपोषण चाललं यामध्ये त्यांचा कसलाही हस्तक्षेप आम्हाला तरी दिसून आलेला नाही आहे. आता ज्याला जे वाटेल त्यानुसार ते बोलतायत, त्यानुसार ते सांगतायत.
नाही नाही, पण स्पष्टता आली पाहिजे ना सर्वसामान्य मराठा लोकांना.
सर स्पष्ट बोला जरा, म्हणजे
हा.
नाही, पत्रकार परिषद तुम्ही घेतली तर स्पष्ट बोलावं ना.
हम्म.
त्यांनी डायरेक्ट काल नाव
थेट नाव घ्यावं, नाव म्हणजे.
आणि तुमच्यावर जर तसा दबाव असेल तर तसं स्पष्ट
नाही नाही, आमच्यावर कसलाही कोणाचाही दबाव नाहीये.
नाही.
नाही, नाही.
मी बोलताना स्पष्ट केलेलं आहे की कायदेशीर जे आहे, कारण मी पॉलिटिकल नाही, मी कुठल्याही पक्षाचा नाही, मी फक्त एक वकील आहे. त्यामुळं मला जे कायदेशीर आहे तेच माहिती मी आपल्या समक्ष सादर करू शकतो.
आम्हाला ते आम्हाला जरांगे पाटलांच्या विरोधात बोलण्यासाठी तयार केलं जाते.
कितीपर्यंत दिले असं काही?
नाही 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 दिलेलं नाही करतायत. तसं मी देखील मराठा समाजासाठी पोट तिडकीने काम करतोय.
हे प्रकरण लढताना सुद्धा आम्ही एक रुपया नाही घेतला, आम्ही कुठलाही नाही घेतला.
आत्ता पद काय तुमच्याकडे शिवबा संघटना?
नाही, आता शोभा संघटनेचं पद नाही माझ्याकडं.
सर कुठल्या पक्षाचे येतात ते तरी सांगा.
हम्म. ते नंतर जाहीर करेल मी, पुराव्यासहित जाहीर करेल.
आजची पत्रकार परिषद घेण्यासाठी जरांगेंनी सांगितलं का तुम्हाला की आज
लवकरच, लवकरच.
नाही नाही, जरांगेंनी सांगितलं नाही.
फी घेतली तर मग दोन एकर जमीन विकून जरांगे पाटलांनी कोणत्या वकिलांना पैसे दिले?
हो, ऐका, आम्ही केस चालवली सेशन कोर्टामध्ये, आम्ही केस चालवली नगरच्या, परंतु जामिनासाठी हायकोर्टामध्ये जामीन दाखल करावा लागला. त्या जामिनासाठी हायकोर्टात आम्ही गेलो नव्हतो, कारण आम्ही सेशन कोर्टातच केस चालवत होतो. त्या हायकोर्टामध्ये वेगळे वकील द्यावे लागले, त्यांना फी द्यावी लागली, ती फी जरांगे पाटलांनी दिली होती.
ते वकील.